अंबाजोगाई शहरात श्री लक्ष्मी सप्लायर अँड ट्रेडर्सच्या वतीने सुलभ हप्ता योजनेचा पहिला लकी ड्रॉ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते डॉक्टर नरेंद्र काळे, संजय काळे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी 5 वाजता सभासदांसमोर व्हिडिओ शूटिंग करीत काढण्यात आला. यात 257 क्रमांकाचा सभासद कार्डधारक रिया सूरज पाटील यांना फक्त 1000 रुपयात पहिल्याच ड्रॉमध्ये इलेक्ट्रिक सायकल लागल्याने सूरज पाटील यांनी आनंद व्यक्त केला. अंबाजोगाई येथील श्री लक्ष्मी सप्लायर अँड ट्रेडर्सच्या वतीने नवीन वर्षात शहरी व ग्रामीण भागातील आपल्या हितचिंतकांसाठी सुलभ हप्ता योजना व बंपर प्राईज ब्रँडेड कंपनीचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. श्री धनश्री गृह उपयोगी वस्तू योजना भरा फक्त दर महिन्याला 1000 रुपये 15 महिन्याची ही बचत ठेव योजना असून दर महिन्याच्या 1 तारखेला लकी ड्रॉप्रमाणे विजेत्या सभासदास बंपर बक्षीस मिळणार आहे. ज्या सभासदांना बंपर बक्षीस मिळाले नाही, अशा सर्व सभासदांना आपण भरत असलेली रकमेपर्यंतची घर उपयोगी वस्तू मिळणार असल्याचे श्री लक्ष्मी गृहोपयोगी वस्तू योजनाचे संचालक श्री संजय काळे यांनी सांगितले. श्री लक्ष्मी गृह उपयोगी वस्तू योजना आज पहिला ड्रॉ नववर्षाच्या स्वागतालाच अर्थात 1 जानेवारी रोजी मान्यवर व सभासद यांच्यासमोर लकी ड्रॉप्रमाणे पहिले बक्षीस इलेक्ट्रिक सायकल फक्त 1000 रुपयात विनर 257 क्रमांक सभासद कार्ड असलेल्या रिया सूरज पाटील यांना मिळाले असून या कार्यक्रमास डॉक्टर नरेंद्र काळे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आलेल्या विजेता स्पर्धकास कार्डधारकांनी आनंद व्यक्त केला. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी तात्काळ अंबाजोगाई शहरात तथागत चौक येथील जाजू कॉम्प्लेक्स श्री लक्ष्मी सप्लायर्स अँड ट्रेडर्सचे मुख्य व्यवस्थापक श्री संजय काळे यांच्याशी संपर्क साधून सभासद व्हावे, असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षानिमित्त आम्ही श्री महालक्ष्मी श्री लक्ष्मी गृह उपयोगी वस्तू योजना हे घेऊन आलेलो आहोत. तर ह्या योजनेमध्ये गृहोपयोगी सगळ्या योजना वस्तू आहेत. तर ज्या ज्या घरात वस्तू लागतील ते आम्ही विचार केला आणि महिलांना असो किंवा मध्यमवर्गीय लोकांना, कुटुंबांना, ज्यांना की वस्तू एकदम घेणं होत नाही, मग त्यांनी काय करायचं तर 1000 रुपये बचत करायची. तर या बचतीमध्ये 2011 साली असाच लकी ड्रॉ मी काढला होता. त्यात एकूण 2200 सभासद झाले होते आणि 2200 सभासदांना आज बी त्या वस्तू आमच्या फ्रीज असतील, कूलर असेल किंवा LED असतील, ते आज पण चालू आहेत आणि त्या लोकांना भरपूर प्रतिसाद दिला होता त्यावेळी. मग त्याच उद्देशानं आम्हाला वाटलं की आता 12-13 वर्ष उलटून गेले, काहीतरी आता नवीन उपक्रम करावा म्हणून या ठिकाणी आम्ही ही योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये आम्ही असं ठरवलं की सुरुवातीला इलेक्ट्रिकल सायकल आहे, नंतर सोफा आहे. प्रत्येक महिन्याला एक ड्रॉ होणार आहे, त्यात 15 ड्रॉ असणार आहेत. तर 15 ड्रॉमध्ये मग कुठं 5 ग्राम सोनं आहे, कुठं 10 ग्राम सोनं आहे, कुठं 7 ग्राम सोनं आहे, AC आहे, सर्व मोठ्या मोठ्या वस्तू आम्ही ठेवलेल्या आहेत. जर सुरुवातीला आज ही सायकल आम्ही आणलेली आहे, त्या सायकलमध्ये जर समजा 1000 रुपयात ज्यांचा कॉईन निघाला त्याला 1000 रुपयातच ही सायकल 26,000ची लागली समजायचं. त्यानंतर त्याला 1 रुपया भरायची गरज नाही. आणि त्यानंतर दुसरा ड्रॉ 2000 जातील, 15,000 शेवटी 2.75 लाखाची बुलट आहे. मग समजा जर यापैकी कुणालाच लागलं नाही, 15 ड्रॉ म्हणजे भाग्यवान विजेते सोडून जर इतर लोक राहिले तर त्यांना काय, तर त्यांना आम्ही त्याच किमतीच्या वस्तू 15,000च्या, जेणेकरून त्यांचं कुठंही 1 रुपयाचं नुकसान होणार नाही, असा सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत आम्ही. आणि ते पण ब्रँडेड कंपनीच्या, नामांकित कंपनीच्या आहेत. त्या वस्तूला वॉरंटी आणि गॅरंटीसुद्धा आहे. या ड्रॉमध्ये एकूण 2000 सभासद आम्ही ठरवलेले आहेत करायचे. त्यापैकी प्रत्येक महिन्याला एक ड्रॉ निघेल, एक टोकन असेल, त्या टोकनमधून ज्यांचं नाव निघेल किंवा नंबर निघेल तो विजेता घोषित केला जाईल व त्याला इथून पुढं ड्रॉचे पैसे भरावे लागणार नाही. या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी आणखी आमचे मित्र अनिलजी पसारकर, शिवाजीरावजी डोईफोडे, इथं उपस्थित माझे जमलेले सर्व मित्र, विकास मामा असतील, मोरे साहेब असतील, ॲडव्होकेट श्रीकांत ढेले असतील, संजय भाऊ साळवे असतील, पप्पू सायकर असतील, इथे सर्व जमलेले माझे मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. हे असेच 15 ड्रॉ इथं होणार आहेत आणि प्रत्येकानं सभासद झाले. आज सभासद संख्या जरा कमीच दिसते. आज नवीन वर्षाचं काय म्हणजे नाही, हँगओव्हर नाही म्हणता यायचं, पण ते आज आले नाहीत कुणी. आता पुढच्या ड्रॉला नक्कीच उपस्थित राहतील अशा.
आपणा सर्वांना माझ्या वतीने नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे मित्र SP काळे यांनी हे सुरू केलेली ही श्री लक्ष्मी सप्लायर्स अँड ट्रेडर्स गृह उपयोगी वस्तू योजना, त्याचा आज पहिलाच ड्रॉ आहे ना. आज या ठिकाणी लक्की ड्रॉचा पहिलाच ड्रॉ आहे. या ठिकाणी त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आज जे काही तुमचे सभासद आहेत त्याच्यामधून पहिल्या भाग्यवान विजेत्याचं या ठिकाणी निवड होणार आहे आणि त्याला इलेक्ट्रिक सायकल या ठिकाणी मिळणार आहे. मी आत्ताच वाचलं, त्यांनी अतिशय चांगल्या चांगल्या वस्तू 15 पहिल्या ठेवलेल्या आहेत आणि नंतरच्या पण त्या म्हणजे सभासदाचं काही नुकसान होऊ नये अशा पद्धतीनं नंतरच्या पण गृहोपयोगी वस्तू त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यामुळं यात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांना जर 15मध्ये आलं तर लॉटरीच आहे मोठी, 15,000त एवढं मोठं. नाही आलं तरी महिन्याला हजार हजार गेल्यामुळं काही लय पैसे गेल्यासारखे पण वाटत नाही. असं हुशारीनं ही योजना केली. मला असं वाटतं की यांचे मार्गदर्शक आमचे मोरे साहेब असावेत, कारण आम्ही लहान असताना मोरे साहेबांनी एकदा ही योजना केली होती, बरोबर आहे का? त्यांनी एकदा ही योजना केली होती. काय माझ्या लक्षात नाही आता किती पैसे होते ते, पण आम्ही दर महिन्याला त्यांना भरायचं ते. तर त्यांच्या ते यशस्वी ह्याच्यातून त्यांनी मार्गदर्शन केलं असावं. तर यासाठी मी आज खूप खूप शुभेच्छा देतो. आणि किती 2000 लोक आहेत ना याच्यामध्ये? 2000 म्हणजे खरं तर मोठी हे आहे, 2000 लोक. परंतु मी त्यांना तेच विचारत होतो, बाबा एवढ्या लोकांचे म्हणलं पैसे कसे जमा करणार, पण आता हां प्रतिनिधी असतील, पुन्हा आता तर काय फोनपे वगैरे अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ते जमा करणं सोपं आहे. परंतु मोरे साहेबांनी तेव्हा फार अडचणीत प्रत्येक घरात जाऊन ते कार्ड भरून घ्यायचं, लिहायचं, हे असं सगळं केलं होतं. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना 100% यशस्वी होईल याची मला खात्री आहे. आणि आज जो काही निवड होणार आहे त्याची मी या ठिकाणी पहिल्यांदाच अभिनंदन करतो. आता कसं आहे की आजकाल काय झालं की कुठल्याच कार्यक्रमाला काळेसाहेब लोक येत नाही, कारण 2000 लोकातल्या लोकांना वाटतं 15 पहिल्या एकात कुठं आपला नंबर लागणार आहे, आणि निघाला नंबर तरी थोडंच काळेसाहेब आपल्याला आणून नाही देणार, घरी आणून देणार आहेत. त्याच्यामुळं जेव्हा कळल तेव्हा बघू, आपलं लागला तर तिकडे जाऊ,
सोनं आणि बुलट त्यावेळेस गर्दी होईल.
असं आहे का? तर त्या पद्धतीनं मला वाटतं ते सोना बुलेट, त्यांचं म्हणणं आहे की अनुभवानुसार त्यावेळेस गर्दी होईल असं, तर त्या पद्धतीनं. आणि आज 1 तारीख आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचे काही ना काही कार्यक्रम असतात. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मी या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
थांबा थांबा, मिक्स करायचं सगळे आधी. पसरकर साहेब, ए थांब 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 जरा, गडबडच करायची. चंदू पोरगी लय तापड आहे तुझी.
शिवाजीराव मिक्स करा एकदा, एकदा मिक्स करा. एक काढायचा आहे, गोळ करतील.
एकच कॉईन काढायचा.
दोन. आता इकडे बघ,
तिला उभा करा, वर
हां, जमलं जमलं.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
वर उभा करा, उभा राहा तिथं,
हां, जमलं जमलं जमलं.
उभा राहा, उभा टाक.
हा, एक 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 काढ फक्त.
आधी हाल, हा हलव, हलवून काढ ग.
नाही, तिला काय करायचं, हलवायचं, हललं की 257.
हलवा हलवा.
ड्रॉ क्रमांक 257, त्याचं नाव घोषित करा. डायरी आणून. 257 क्रमांक कोणाचा आहे? इथं उपस्थित असतील तर हात वर करा किंवा मग नाव घोषित करा. येस.
माईकमध्ये.
रिया सूरज पाटील, अभिनंदन.
रिया सूरज बहुतेक नाही इथं.
रिया सूरज.
रिया सूरज पाटील, कोणी त्यांचं कोणी आहे का? नंबर आहे त्याच्यावर.
बंधू, आपणास पहिलाच भाग्यवान विजेता आपण ठरलात. नवीन वर्षाचा आपल्याला चांगला ही संधी मिळाली आणि चांगली भेट मिळाली. काय वाटते आपणास?
मी अत्यंत आनंदी आहे आणि SP मुळेच मला ते मिळालं, त्याच्यामुळे मी समाधानी आहे.
कधी घेतला होता आपण यांच्याकडून?
8 दिवसापूर्वी घेतलं होतं.
8 दिवसापूर्वी घेतला होता. काय वाटतंय आपणास?
आनंदी आहे.
26,999 रुपयाची सायकल आहे.
हो,
काय वाटतंय?
फक्त 1000 रुपयात मिळाली, त्याच्यामुळं आणखीन जास्त आनंद वाटतो.
अच्छा, मग इथून पुढे सभासद व्हायची इच्छा आहे का आता?
हो, आणि नवीन एक दुसरं कार्ड खरेदी करा.
आमच्यासारखे नवीन सभासद होण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
सगळ्यांनी जास्तीत जास्त ह्या लकी ड्रॉ ह्याचा उपभोग घ्यावा आणि भाग्यवान विजेते बनावे.
अच्छा.
आजच्या या नवीन वर्षात 2025 साली ज्यांचा पहिला श्रीलक्ष्मी गृहोपयोगी योजनेचा जे पहिला लकी ड्रॉ विजेते होते, त्यांचं नाव व त्यांचे कुटुंबातले प्रमुख म्हणून आलेले त्यांना मी माझ्या वतीनं आता ह्या 1000 रुपयामध्ये त्यांना ही 27,000 सायकल लागलेली आहे. मी ही सायकलची चावी त्यांना सुपूर्द करीत आहे व त्यांचं खूप खूप अभिनंदन करीत आहे.
अभिनंदन, अभिनंदन. फक्त 1000 रुपयात सायकल.